सांगलीचा 100 फुटी रस्ता हा कोणत्या ना कोणत्या विषयासाठी नेहमीच चर्चेत राहिलेला आहे. कधी अतिक्रमण तर कधी रस्त्याच्या दर्जाबाबतच्या तक्रारी. आता तर रस्त्यावरती डिवायडर लावल्यानंतर त्यामध्ये माती घालण्याऐवजी मुरूम आणि दगडे घालण्याचा अजब कारभार महानगरपालिका आणि ठेकेदाराचा नागरिकांच्या समोर आलेला आहे. 100 फुटीच्या रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर 100 फुटी रस्त्याच्या मध्ये डिवायडरमध्ये माती घालून त्यामध्ये झाडे लावायचे काम सध्या युद्ध पातळीवर सुरू होते. यामधील माती अनेक नागरिकांनी रात्रीच्या वेळी पळवून नेलेली आहे. राहिलेली काही माती आहे त्यामध्ये ठेकेदारांच्याकडून माती न टाकता त्यामध्ये दगडे व मुरमाची माती टाकण्याचा प्रकार घडलेला आहे आणि यामध्येच पुन्हा झाडे लावण्याचाही महाप्रताप यामध्ये करण्यात आलेला आहे. महापालिकेकडून नागरिकांना मोफत झाडाच्या रोपांचे वाटप केले जाते, जेणेकरून नागरिकांच्याकडून झाडे लावली जावीत. असे असताना ठेकेदार हा बाहेरून झाडे आणून त्या डिवायडरच्या खड्ड्यामध्ये झाडे लावत आहे. जर महापालिकेची मोफत झाडे नागरिकांना मिळतात तर डिवायडरमध्ये विकतची झाडे का? डिवायडरमध्ये झाडे लावल्यानंतर ती झाडे जगवण्याचे, त्या झाडांना पाणी घालण्याचे काम महानगरपालिकेचे आहे. मात्र या सर्व कामामध्ये किती झाडे जगणार हा सर्वात मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्या लावलेल्या झाडांमध्ये काही वाळलेली झाडे आत्ताच दिसून येत आहेत. डिवायडरच्या जागेमध्ये मुरूम आणि दगडे असल्याचे अनेकांच्या निदर्शनास आल्यानंतर ठेकेदारांकडून डिवायडरमधील दगडे उचलण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आलेले आहे. पण त्यामध्ये माती न घालता आहे ह्याच मातीमध्ये झाडे लावली आणि जगवली जाणार आहेत. अशा ठिकाणी झाडे जगतील का हा सांगलीकरांच्या मनामध्ये उठणारा प्रश्न आहे. याचे उत्तर आता कोण देणार हे काय माहीत.